उदाहरण संग्रह बावीस. देखो, बेरीज करा, बेरीज करा. एक छेद आठ, तीन छेद चार. इथे आठ आहे, इथे चार आहे. या चारला आपल्याला आठ बनवायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल?
एक छेद आठ
या चारला आपल्याला दोन्ही गुणाकार करावा लागेल. एक छेद आठ जसे तसे लिहिले आपण, याला दोघांना दोन्ही गुणाकार केला, तीन दोन्ही सहा, चार दोन्ही आठ. आता आठ आठ समान आले, ते एकदाच लिहायचे. वरती जे आहे एक आणि सहा त्यांचा बेरीज करायचे. एक आणि सहा सात झाले आणि आठचे आठ, उत्तर आला सात छेद.
आठ.
ओके. आता दुसरं उदाहरण, दोन एकवीस तीन सात, दोन छेद एकवीस तीन छेद सात. आता बघायचं सातच्या पाड्यात एकवीस येतंय का? येतंय. सातच्या पाड्यात एकवीस येतं.
एक
तर सातला आपल्याला तीननी गुणाकार करावा लागेल. खाली गुणाकार केला म्हणून वरती पण आपण गुणाकार करायचा. आता बघा किती झाले, हे जसे तसे लिहा. तीन त्रिक नऊ, सात त्रिक एकवीस, एकवीस एकवीस समान आले ते एकदाच लिहा. आणि दोन अधिक नऊ, दोन अधिक नऊ झाले अकरा, एकवीसचे एकवीस. कळलं? आता परत दोन छेद पाच, एक छेद तीन. बघा पाचच्या पाड्यात तीन येत नाही, तीनच्या पाड्यात पाच येत नाही. अशा वेळेस काय करायचं आपण, या तीननी या इकडच्या भागाला आपण काय करूया, गुणाकार, आणि एक छेद तीनला या पाचनी गुणाकार करायचा आहे. ठीक आहे. आता बघा काय होईल, बेत्रिक सहा, पाच त्रिक पंधरा, पाच एके पाच, तीना पाची पंधरा. म्हणजे जस कसंही करून आपल्याला खालची संख्या जी आहे समान आणायची आहे. पंधरा पंधरा समान आलं तर एकदाच लिहायचं. सहा अधिक पाच वरती केला आपण, सहा आणि पाच झाले अकरा आणि पंधराचे पंधरा. आलं लक्षात?